सांगली पाठोपाठ Bhiwandi त देखील बंडखोरीची दाट शक्यता वर्तवली जाते. Bhiwandi Congress चे Dayanand Chorge हे अर्ज भरण्याच्या तयारीत आहेत. नागपूरमध्ये काल झालेल्या बैठकीमध्ये कुठलाही तोडगा निघालेला नाही, त्यामुळे आता सांगली पाठोपाठ Bhiwandi त देखील Congress कडून Dayanand Chorge हे अर्ज भरण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे Bhiwandi मध्ये देखील आता बंडखोरी होण्याची शक्यता वर्तवली जाते. अधिकचे अपडेट जाणून घेऊयात, राजू सोनवणे आपल्यासोबत आहे. राजू, काल नागपूरमध्ये जरी बैठक झालेली असली तरी काही दिवसांपूर्वी ज्यावेळेला तिकीट नाकारण्यात आलेलं होतं त्यावेळेला दयानंद चोरगेंनी देखील एक महत्त्वाची बैठक घेतलेली होती आणि आता त्यांचा जो पवित्रा पाहिला तर ते बंडखोरीत असल्याची आपल्याला पावलं दिसत आहेत.
पाहतोय आपण महाविकास आघाडीची जी आहे ती डोकेदुखी ठरण्याची दाट शक्यता आहे, कारण सांगलीमध्ये Congress चे उमेदवार विशाल पाटील यांना उमेदवारी नाकारल्यानंतर जे आहे त्यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि त्याच पाठोपाठ आता Bhiwandi मध्ये सुद्धा जे आहे तशीच बंडखोरी होण्याची दाट शक्यता आहे, कारण जे चोरगे आहेत चोरगे सुद्धा आपल्या भूमिकेवरती ठाम आहे. त्यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे की कुठेतरी तुम्ही यावरती तोडगा काढा, जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पक्षाने सर्वे करावा आणि सर्वे केल्यानंतर जे आहे ते ज्याला जास्त मतदान ज्याला जास्त चांगला सर्वे येईल त्याला जे आहे ते उमेदवारी द्यायला द्यावा, त्याचा प्रचार मी करायला तयार आहे. मात्र जर असं न करता थेट जर उमेदवारी दिली तर मी जे आहे ते माझ्या भूमिकेवरती ठाम आहे असं Dayanand Chorge जे आहेत यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे कालच्या रात्री उशीर झालेली काही बैठक आहे त्या बैठकीमध्ये तोडगा निघू शकलेला नाही. त्यामुळे आता पुन्हा एकदा उद्या चोरगे यांनी पुन्हा बैठक बोलावली आहे. या बैठकीमध्ये हा संपूर्णपणे आढावा घेतला जाईल की नेमकं काय करायचं. विशेषतः Bhiwandi शहर बदलापूर शहराची ही मीटिंग आहे आणि त्या बैठकीमध्ये स्पष्ट भूमिका ठेवणार आहे. त्यामुळे कुठेतरी चोरगे आपल्या भूमिकेवरती ठाम आहे.
हो.
त्यामुळे जर सांगली पाठोपाठ जर Bhiwandi मध्ये अशाच प्रकारची बंडखोरी झाली तर महाविकास आघाडीची डोकेदुखी वाढण्याची दाट शक्यता आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.